वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे स्वयंघोषित कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांनी समुद्रपूर तालुक्याचे निराधार निवृत्ती वेतन समितीचे अध्यक्षपदही भूषवले आहे. त्यांनी निराधार निवृत्ती वेतन समितीचे बोगस प्रमाणपत्र तयार करून त्यांनी स्वतःच योजनेचे प्रमाणपत्र शासकीय तहसील कार्यालयाच्या नावाने तयार करून त्या प्रमाणपत्रावर स्वतःचा फोटो लावून मतदारसंघात वाटले. त्यामुळे शासकीय कार्यालयाचा अवमान होत असल्याचे लक्षात येताच स्थानिक नेत्यांनी उपविभागीय अधिकारी हिंगणघाट यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन देऊनही गंभीर बाब लक्षात आणून दिली आणि आता आमदारांनाही तालुका अध्यक्षपदी यावं लागतं हे नवलच असे मत स्थानिक नेत्यांनी व्यक्त केलंय. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. पाहूयात.
कार्यसम्राट यांचा महिमा दिवसांदिवस हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात वाढत चाललेला आहे. नेमकं शासकीय दस्तावेजाचा दुरुपयोग कसा झाला आहे? आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते अतुलभाऊ वांदिले आहेत. काय सांगाल भाऊ?
हे बघा, निवृत्त वेतन समिती नेमणूक करण्यात आली आहे. त्याच्यात निराधार समितीचे तालुक्याचे अध्यक्ष आमच्या इथचे कार्यसम्राट, स्वयंघोषित कार्यसम्राट समीर भाऊ कुणावार हे आमदार आहेत. यांनी बघा, मी तुम्हाला एक एका गोष्टीचा खुलासा करतो. हे सर्टिफिकेट बघा कशा पद्धतीचं बनवलं गेलेलं आहे. तहसील कार्यालय समुद्रपूर विशेष सहाय्यक योजना अंतर्गत लाभ मंजुरी आदेश, आणि त्यानंतर इथं तहसीलदाराच्या साईनसाठी जागा सोडलेली आहे, तिथं तहसीलदाराची साईन झालेली नाही आहे आणि स्वतःची साईन करून शासनाचं सर्टिफिकेट स्वतःचा फोटो लावून ते छापून लोकांना वाटप करत आहे. मला सांगा, हे शासनासोबत धोका नाही का? शासनासोबत धोका आहे, म्हणजे शासनाचं उल्लंघन आहे या विषयावर. आता माझं असं मत आहे की जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना या बाबी लक्षात आल्या पाहिजे का शासकीय सर्टिफिकेट छापून ते प्रमाणपत्र जर वाटप करत आहे आणि त्या प्रमाणपत्रावर माननीय तहसीलदाराची साईन नाही आणि फक्त आमदार साहेब आपला फोटो टाकत आहे, राजमुद्रा टाकत आहे आणि तहसील कार्यालय समुद्रपूर असं नाव टाकत आहे. आता हा जो घोळ झालेला आहे, उदाहरणार्थ म्हणजे असं समजून चाला की शासनासोबत धोका केला गेलेला आहे, म्हणजे शासनाची फसवणूक केलेली आहे माननीय आमदार साहेबांना. तर याच्यावर काही ना काही कारवाई जिल्हाधिकारी साहेबांनी घ्यायला पाहिजे. आणि मला एक सांगा, एक प्रश्न आहे, निराधार जे आता निवृत्त वेतन समिती आहे, निराधार तालुका अध्यक्ष, आज इतकं मोठं पद आमदार साहेबांना भेटलेलं आहे, विधानसभा क्षेत्रातल्या जनतेनं हे पद दिलेलं आहे, हे पद असताना सुद्धा समुद्रपूर तालुका निराधाराचं पद घ्यायची का गरज आहे? एखाद्या कार्यकर्त्याला पद दिलं असतं. म्हणजे याच्या हे सर्व बाबी लक्षात घेऊन असं लक्षात येते की माननीय आमदार साहेब प्रसिद्धीसाठी कशा पद्धतीनं कामं करतात, म्हणजे त्याच्यामध्ये जनतेची फसवणूक झाली तरी चालेल, जनतेची दिशाभूल करण्याचं काम आहे, शासनाची दिशाभूल करण्याचं काम आहे, हे माननीय आमदार साहेब करत आहे. ह्या बाबीकडं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना लक्ष घालून कडक कारवाई करण्यात यावी.
नक्कीच यावर कारवाईची, गुन्हे दाखलची मागणी आपल्या पक्षाकडून होणार आहे का?
नाही नाही बघा ना, हे मी प्रमाणपत्र दाखवतो. या प्रमाण हे शासकीय प्रमाणपत्र आहे. शासकीय प्रमाणपत्रावर जर माननीय साहेब आमदार साहेब आपला फोटो टाकत आहे आणि फोटो टाकून तहसीलदाराचा कॉलम सोडत आहे साईनसाठी ना, तहसीलदाराचा कॉलमवर त्याच्यावर साईन नाही आहे आणि त्याच्यानंतर जर अशा पद्धतीची फसवणूक आहे आणि लोकांमध्ये एक संभ्रम तयार करणं का मी तुम्हाला प्रमाणपत्र देता, शासकीय प्रमाणपत्र देणं हे चुकीची बाब आहे. जर चुकीची बाब जिथं आहे तिथं जिल्हा अधिकारी साहेबांनी तपास करून कारवाई करायला पाहिजे.
जिल्हाधिकारी महोदयांनी याची शहानिशा करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि कडक कडक कारवाई करा, कारण हा शासकीय दस्तावेजाचं उल्लंघन झालेला आहे, अवमान झालेला आहे, असे बोलताना आत्ताच आपल्याशी अतुल भाऊ वांदिले जे राष्ट्रवादीचे नेते आहे हे बोललेले आहे. हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे विधानसभामध्ये स्वयंघोषित पदवी देणारे कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांची तर हद्दच पार झाली. यांनी शासनाचे बोगस प्रमाणपत्र तयार करून, हे माझ्या हाती आहे, मी दाखवू शकतो, हेच ते प्रमाणपत्र आहे जे शासकीय राजमुद्रा लावलेला आहे, ज्यात नायब तहसीलदार लिहिलेला आहे, पण स्वतःचा फोटो लावून हे बोगस प्रमाणपत्र तयार करून त्यांनी अनेक लोकांची मतदारसंघातली दिशाभूल केली आहे. आणि हे दिशाभूल कशी केली यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी याच्यावर उठाव घेतला आहे आणि शासकीय अधिकाऱ्याशी चर्चा करून त्यांना विचारणा केली की ही प्रमाणपत्र तुमचं आहे का? त्या शासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं या प्रमाणपत्राचा आमचा कुठलाही संबंध नाही, या योजनेचे आम्ही असे प्रमाणपत्र दिल्या जात नाही. त्यावरच उबाठा गटाचे काही नेते आपल्यासोबत आहेत, काय सांगाल या प्रमाणपत्राला घेऊन?
हे अतिशय चुकीचं आहे आणि माननीय आमदार समीर कुणावार हे इथलं खालच्या पातळीचं राजकारण करत आहे. त्याच्याशी जनसामान्य लोकांना याचा रोष तयार झालेला आहे. ज्या जो प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून मिळायला पाहिजे, हा व्यक्ती स्वतःच्या नावानं प्रमाणपत्र तयार करून, जे नियमातच नाही, शासनाचा लोगो लावून प्रमाणपत्र वाटतो आहे, हे अतिशय चुकीचं आहे. आणि त्याच अनु आमच्या सं संदर्भामध्ये आम्ही सगळेजण इथल्या उपविभागीय अधिकाऱ्याकडे आलो होतो. त्या संदर्भात त्यांना विचारणा केली, त्यांनी सांगितलं अतिशय चुकीचं आहे. जर हे जर चुकीचं नसेल तर आम्हाला लिहून द्यावं आणि चुकीचं न असेल तर त्याच्या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं आणि आम्ही याच्यानंतर न्यायालयातही त्या संदर्भात दाद मागणार आहे.
नक्कीच यावर हे जे शासनाचा दुरुपयोग केलेला आहे यावर काय सांगाल? या शासकीय बोगस प्रमाणपत्र जे तयार केलेलं आहे, ज्यांना पदवी देखील कुणी दिली माहिती नाही, काय बोलाल याच्यावर?
आज साधारण आमच्या शिवसेनेच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी यांना एक मागणीचं आम्ही निवेदन दिलं आहे की मध्यंतरी आमच्या लक्षात एक गोष्ट आली की संजय गांधी निराधार आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन जी समिती आहे शासनाची, श्रावणबाळ समिती, त्या समितीचे अध्यक्ष म्हणून एक प्रमाणपत्र त्या ठिकाणी तहसीलदारांच्या मार्फत त्या ठिकाणी छापण्यात आलेलं आहे आणि त्या त्याच्यावर त्या समितीच्या अध्यक्षांचा फोटोसुद्धा आहे. आमची माननीय उपविभागीय अधिकारी यांना विनंती होती की यासंबंधी शासनाच्या काही मार्गदर्शक सूचना आहे का, शासनाचे काही मार्गदर्शक तत्व आहे का, संबंधित याची काही गाईडलाईन तुमच्याकडे आहे का, ती गाईडलाईन समजा तुमच्याकडे असेल तर त्याची एक तुरंत कॉपी आम्हाला द्यावी. आणि ज्या तहसीलदारांनी समजा हे काही कृत्य केलं आहे त्यांचं म्हणणं, आम्ही आता त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांचं म्हणणं होतं का ह्या प्रमाणपत्राशी आमचा कुठलाही संबंध नाही. तरी आम्ही त्यांना विचारणा केली की तुम्ही उपविभागीय अधिकारी मार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना हा विषय कळवावा आणि त्या संबंधीची गाईडलाईन आम्हाला द्यावी. या संबंधीची कॉपी आम्ही विधानसभेचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब, अंबादास दानवे साहेब विधानसभेचे, या भागाचे लोकप्रिय खासदार अमर काळे आणि माननीय जिल्हाधिकारी यांना या त्याच्या प्रती आम्ही पर्यंत पोहोचवलेले आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की संबंधित प्रमाणपत्र जर तहसीलदारांनी इश्यू केलेलं असेल तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी आणि शिस्तभंगाची कारवाई करून त्यांना निलंबनाची त्यांच्यावर निलंबना निलंब त्यांना निलंबित करावं अशी आमची शिवसेनेच्या वतीने आमची मागणी.
नक्कीच हा जो या ठिकाणी पेटी वाटप देखील सुरू आहे ती शासनाचीच योजना आहे, पण त्यांचे त्याच्यावर फोटो आहे, यावर काय सांगाल?
आता कसं आहे, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही आणि आता ते सत्तेत आहे, त्याच्यामुळे या अनुषंगानं ते जे जे काही करतील ते ते सत्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे निश निश्चिंत म्हणजे आपण त्याला की चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतो आपण, सस्ती जाहिरात जी जी सध्या चालू आहे ती त्यांनी बंद केली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जनतेसमोर तुमचा विकासाचा अजेंडा घेऊन तुम्ही समोर गेले पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नक्कीच आतापर्यंत तर बांधकाम विभागाच्या मजुरांना, बांधकाम कामगारांना पेटी वाटप, किचन सेट वाटप यापर्यंत फोटो मर्यादित होते, पण आता शासकीय दस्तावेजावर देखील शासकीय प्रमाणपत्रावर त्यांचा फोटो आहे, राजमुद्रा आहे, नायब तहसीलदाराचं नाव आहे आणि पण नायब तहसीलदाराची स्वाक्षरी नाही. म्हणजेच याचा अर्थ शासकीय अधिकाऱ्यांचा या प्रमाणपत्राशी कुठलाही संबंध नाही, हे पूर्णतः बोगस प्रमाणपत्र आहे. जिल्हाधिकारी महोदय, आपण आता यांच्यावर कुठली कारवाई करणार हेच याच याच्याकडे सर्व हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे विधानसभा वासियांचं लक्ष लागलेलं आहे आणि यापुढेही कारवाईला रेटून धरण्यासाठी उबाठा गटाचे नेते मात्र आता न्यायालयाचा देखील दरवाजा खटखटणार असल्याची माहिती मिळालेली आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Hinganghat, Wardha.
आज हिंगणघाट शिवसेनेच्या वतीनं माननीय उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदन आमच्या शिवसेनेच्या तर्फे देण्यात आलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये समुद्रपूर भागातून काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या की तहसीलदार माननीय तहसीलदार समुद्रपूर यांनी स्वतः प्रमाणपत्र छापून संजय गांधी निराधार असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन समितीच्या अध्यक्षांचा फोटो त्या प्रमाणपत्रावर लावून खाली स्लोगन पण लिहिला आहे. म्हणजे ते लग्नपत्र प्रमाणपत्र कमी वाटते आणि लग्नपत्रिका जास्त वाटते, अशा या अशा एक प्रमाणपत्र त्यांनी इश्यू केलं आहे. त्या संबंधीची पडताळणी करण्यासाठी आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे गेलेलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की या पत्राचा या प्रमाणपत्राचा आमचा काहीही संबंध नाही आणि तो जे प्रमाणपत्र जे इश्यू केलेलं आहे ते त्यांच्या अधिकारात म्हणजे त्या समितीच्या अध्यक्षांच्या अधिकारात ते प्रमाणपत्र त्यांनी इश्यू केलेलं आहे. यात या समितीच्या काही गाईडलाईन्स आहे का, मार्गदर्शक सूचना आहे का, त्या सूचनाची कॉपी आम्हाला एक त्यांना देण्यात देण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. आणि या संबंधात जर समुद्रपूर तहसीलदार काही दोषी असेल तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली पाहिजे आणि त्यांचा निलंबनाचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला पाहिजे. या संबंधी कालच आम्ही विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब, या भागाचे खासदार अमर काळे साहेब आणि या सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना या आशयाचं पत्र आम्ही कालच पाठवलेलं आहे आणि त्यांना मागणी केली आहे हिंगणघाट शिवसेनेच्या वतीनं की याच्यावर उचित कारवाई करावी. धन्यवाद.